दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वात आधी तुमची ओळख सांगा आणि आज कुठला वासरू गुलालात राहिला त्याची माहिती द्या.
माझं नाव राजकिशोर भोईर. आमचा कुंदन दोस्ती ग्रुपचा हा यक्का आहे स्वामी. स्वामी आता आतून पळतो आणि आता गुलाल घेतलेला आहे.
आणि सोबत कोण पळाला आज त्याच्या?
त्याच्यासोबत पळाला कोण? हिंदुत्व वासरू आहे, छोटं मित्राचाच आहे.
हिंदुत्व म्हणजे कल्पेश म्हसेचा.
हा, कल्पेश मसेचा.
म्हणजे छान, म्हणजे इथल्या बाजूला तुम्ही पैरा केला. आणि तुमचं गाव कुठं आहे, कुठल्या भाग?
आमचा आवलस, कर्जत. कर्जत बा.
कर्जत आवलसमध्ये.
हा,
आणि स्वामीच एकच आहे का वासरू तुमच्या दावणीला, का अजून आहेत बैला?
नाही, आमचा कुंदन होता आधी, तो थोडा आजारात होता.
आजारात आहे. आणि आता स्वामी कसा काय पळतोय, कारण किती गुलाला झाली आतापर्यंत त्याची?
आतापर्यंत 3 जागोपाठ झाले.
सलग 3 गुलालचा मानकरी आहे, आतून पळतो.
सलग 3 गुलाल झाले. त्या नवीन नवीन घेतलेला, घेतल्यापासून 3 गुलाल झाले, सलग
3 गुलाला झाली.
3 गुलाल आहे.
3 गुलाल.
आता तुमचा हा मित्र मित्र म्हणजे सोबत छोटी छोटी मुलं आहेत तुम्ही, म्हणजे यंग पिढी, काय बोलाल आता तुम्ही?
हा
म्हणजे आता किती वर्षापासून नाद करता हा? आता तुमचा कुंदन चंदन ना, कुंदन तो आता नाही तुमच्यामध्ये, पण आता स्वामी भरून काढतो.
हा, कुंदन. त्याची जागा स्वामी भरून काढतो.
आता 3 गुलालांचा मान मिळवला तर कसं काय भविष्य कसं बघता स्वामीचा?
काय नाही, अजून जोमाने तयारी करू त्याची, आणखी मोठ्या शर्यती खेळण्याचा प्रयत्न करू.
आहे त्याला स्पीड तेवढा.
आणि स्पीड आहे, अपेक्षा आहे
अपेक्षा आहेत त्याच्याकडनं की आम्हाला इथून पुढे पण मोठ्या मोठ्या गाड्या खेळण्याची
गुलाल
म्हणजे नम्रत केल्याची एक त्यांनी
नम्रत केले, हा इच्छा तो पूर्ण करेल अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
या इच्छा आहे.
म्हणजे स्वप्न दाखवलं तुम्हाला.
हा हा,
स्वप्न दाखवले
आणि जो नम्राचा खेळ आहे बघ मुंबई बिंजोरला, हा चांगला पण आहे वाईट पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला चांगले समर्थक मिळतील, चांगले हेटर्स पण तुम्हाला वाईट हेटर्स पण मिळतील का, तर जी बैला पळतात ना कुठेतरी त्यांचा विरोध पण होतोय, त्यांना पसंती पण करतात. तर काय याच्याला सामोरं जावासाठी तुम्ही तयार आहेत का म्हणजे?
100%.
आणि जो आज मैदान तुमच्या परिसरामध्ये बार्डीचं मैदान अतिशय नामचीन मैदान, या मैदानाची खूप मोठी एक चर्चा आहे. मैदान जेव्हा पण होतं तेव्हा एक नामांकित बैला किंवा नामांकित गाड्या इथं होतात. काय बोलाल मैदानाविषयी?
मैदान नक्की एक नंबरच होतं. जवळ आम्ही तर जवळच आहेत. आम्ही दरवेळी या अड्ड्यात असतोच असतो आणि कायम गुलालात राहतो.
3 गुलाल झाले, आज हा तिसरा गुलाल आहे का?
आज
आज तिसरा गुलाल
2 गुलाल कुठे झाली ती सांगा ना.
इथेच झाली बार्डीला.
दोन इथेच दोन्ही गुलाल,
बार्डी मैदानामध्ये 3 गुलाला झाले
3 गुलाल झाले.
3 गुलाल.
आणि तिन्ही वेळेला तोच पायरा केलता का?
दुश्मन होता आणि एक राजा एक म्हणून बैल आहे,
मागच्या वेळेला आणि हा तो पायरा होता, आणि त्याच्या आधी आमचाच एक राजा म्हणून होता, आमचा दादा जो होता,
ती गाडी पळाली.
ती गाडी पाहिली.
ती गाडी पण
आणि ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आज सुदर्शन ड्रायव्हर,
आमचा घरचा ड्रायव्हर आहे, सुदर्शन ड्रायव्हर आहे.
सुदर्शन ड्रायव्हर. कशी पळवली गाडी त्याने?
हा, एक नंबर गाडी पाहिली.
आणि आता नियोजन म्हणजे गाडीचं नाव कुठल्या नावाने पळते गाडी?
कुंदन गाव
गावदेवी माता, इंजाई माता आवळस.
आई गावदेवी प्रसन्न, ओमकार शेठ भोईर आवलस, ब्रदर्स ग्रुप आवलस.
या नावाने गाडी पळते. आणि आधी पण याच नावाने गाडी पळायची का?
गाडी पाहिली आधी बने गाडी.
काही तुमच्या कुंदनच्या आठवणी सांगा ना.
कुंदन आता आम्ही विकला, काही का आजारात होता तो, पण तो पण आम्हाला असाच गुलाला ठेवायचा कायम. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा स्वामी घेतला.
मग आता स्वामी आणि कुंदन जो आजार होता तुम्ही सांगितलं होता, मग विकला तुम्ही, आजारी होता म्हणून विकला का पलायचा कमी झाला, काय झालं?
नाही, थोडा आम्हीच डिस्कशन केला की आता जरा बैल बदलूया म्हणून.
म्हणजे आता तुम्हाला पूर्ण म्हणजे अपग्रेड करायची आहे डाऊन तुम्हाला ती, आणि त्याच्यामुळे तुम्ही स्वामी घेतला.
हा, स्वामी.
आणि स्वामीची खरेदी कितीची काय?
ती हो, चांगलीच खरेदी आहे. आता मालकाला हां.
पण सांगायची नाही. बरोबर आहे. कुठेतरी बघा आपला जिव्हाळ्याचा खेळ हा, मैत्रीचा खेळ, पण आदत वासरामध्ये स्वामीमध्ये खूप चांगली धमक आहे. आणि जो तुमचं नाव नक्कीच आज कुंदननी पण केलं आहे, तर स्वामीकडं पण एक तुमचं नाव आता त्याच्या हातामध्ये गेलेलं आहे का, तो कसा पुढे येईल, कसं बघता भविष्य त्याचं आता काय?
100% तो आमची मान खाली घालून देणार नाही.
नाही मानखाली करून देणार.
मान.
आणि नक्की 3 गुलाला झाली, तुमचं अभिनंदन आणि असंच गुलाला घेत राहा. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये पण तुमची आमची भेट होईल चांगल्या मोठ्या गुलालामध्ये. चला, धन्यवाद.
धन्यवाद दादा.